समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांतीसुर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
नमस्कार, मी आनंदराव नालगे पाटील, बळीराजा पार्टी, 44 लोकसभा मतदारसंघ सांगली उमेदवार आहे. सांगली जिल्ह्यातील सांगली, मिरज, तासगाव, कवठे महांकाळ, पलूस, कडेगाव, खानापूर, आटपाडी, बलवडी, विटा, जत या तालुक्यातील सर्व मतदात्यांना आग्रहाची कळकळीची विनंती की आपण मला भरघोस मतदान करून 4 नंबरचं बटन दाबून, चिन्ह आहे ऊस शेतकरी, त्या बटनावरती बटन दाबून मला प्रचंड मताने विजय करून द्यावं. या इलेक्शनमध्ये उभा राहण्याचं कारण म्हणजे आजपर्यंत सत्तेत असलेले, सत्तेत आमदार असून, खासदार असून त्यांनी आजपर्यंत कुठल्याही प्रकारचं शेतकऱ्यासाठी कोणीही बोललेलं नाही आणि आमचा जो अजेंडा आहे तो शेतकऱ्यांना घेऊन आम्ही अजेंडा उभा राहिलेलो आहे. सुशिक्षित बेकारांसाठी आमचा अजेंडा आहे. महिलावरती होणारा अत्याचाराचा अजेंडा आहे आमचा. तसेच जे बाकी शेतकऱ्यांच्या शेतीमालाला हमीभाव मिळत नाही आहे, बाकी प्रस्थापितांनी बाकी काहीही केलेलं नाही, इकडे तिकडं फक्त सत्तेचा बडगा, बाकीचं काही नाही आहे, घराणेशाही चालू आहे. याच्यानंतर इलेक्शनच्या काळामध्ये सगळ्या लोकांना बाहेरून, बाहेरच्या राज्यातले लोकंसुद्धा प्रचार करायसाठी आणलेले आहेत. आता आम्ही प्रचार करताना काही ठिकाणी पाहिलं की ज्यांना मराठीसुद्धा बोलता येत नाही असे लोक प्रचाराला आलेले आहेत. जर या अशा प्रकारचा असं असेल तर अशा प्रकारची सत्ता होत असेल तर काय फायदा त्याचा, काय जनतेचा उपयोग आहे, काय शेतकऱ्यांचा उपयोग आहे? त्यामुळं आम्ही या 44 लोकसभा मतदारसंघात आमची बळीराजा पार्टीच्या वतीनं मी उमेदवार आहे. आम्ही प्रचाराच्या दरम्यान सांगली, मिरज, तासगाव, कवठेमहांकाळ, जत, आटपाडी, खानापूर, विटा, बलवडी, नागसफाटा, पलूस, कडेगाव, भिलवडी, ब्रह्मनाळ वगैरे ह्या सगळ्या भागात फिरलो तर जनतेचा चांगला प्रतिसाद आहे, सगळ्या मतदात्यांचा चांगला प्रतिसाद मिळतो आहे आणि अशा पद्धतीने जर झालं तर नक्कीच आमच्या बळीराजा पार्टीच्या मी उमेदवारी निवडून येईल.
क्रांतीसुर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.